सर्वांनी माझ्या मागे घोषणा द्यायच्या आहे.
जामनेरचा विषय घ्यायचा.
जिस हिंदू का खून न खोले, खून नहीं वो पानी है. जिस हिंदू का खून न खोले, खून नहीं वो पानी है. जिस हिंदू का खून न खोले, खून नहीं वो पानी है. देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को, देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को, भारत माता की. सगळ्या घटनेचा क्रम तुम्हाला जो आता एकोणीस तारखेला आपल्या इथे झाला, अटल गव्हाण येथील चिमुकलीला न्याय देण्यासाठी आपण इथे आलेलो. ही घटना कशी झाली, काय अवस्था होती? दोन दिवस दोन दिवस आपल्या मुलीवर अत्याचार झाल्यानंतर जी मुलगी शिकायला गेलेली होती ती गुरुकुल हायस्कूलची विद्यार्थिनी होती. तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला या मुलीचं ऍडमिशन झालं. मार्च महिन्यात पेपर दिले. पाचच महिन्यात या मुलीचं शिकार केलं. पाचच महिन्यात तिथला लिपिक, तिथला शिक्षक असेल, तिथलं जे आधी षडयंत्र असेल, बसच्या माध्यमातून मुलींची बस भरल्या जायची. इथे भरपूर मुली आहेत. मुलगींना समजून घेण्याची गरज आहे. लहान मुलींना मुलींची बस भरल्या जायची. शाळेतून बस निघाली, पुढच्या टप्प्यावर मित्र असायचा थांबून ठेवलेला. आता गर्दीमध्ये आपला मित्र बसवायचा अजून, म्हणून त्या दोन मुलींना अजून स्टेअरिंग शेजारी जवळ. तिथून चॉकलेट देण्याचं प्रमाण चालू झालं. मुलींना महागडी कॅडबरी आणि मुलांना दोन रुपयाचं चॉकलेट हे देण्याचं चालू झालं. क्रम चालू झाला, एकाएकी झालं नाही. बोलणं चालू झालं, दादा, अंकल, बेटी यांच्यात नातं नसतं. यांचं स्वतःच नातं नसतं, ते हिंदूंशी असलेलं नातं नातं नसतं. यांनी त्या चिमुकलीवर घरापासून आक्रमण केलं. चाळीस वर्षाचा नराधम, सात वर्षाची त्याची बुड्ढी त्या मुलीला सांगते, बेटा मेरी बहू बन जा. पंधरा वर्षाची मुलगी भाची त्याची, ती सांगते, मेरे मामा से शादी कर लो. किती षडयंत्र हो भयानक. कोणी मायबाप सांगता का आपल्या मुलाशी लग्न कर दुसऱ्या मुलीला? सांगता? ही संस्कृती आपली, मग ही विकृत संस्कृती मोडून काढली पाहिजे. पाहुणा सांगतो, तेरी सब सोय हो जाएंगे बेटा. इथे एक स्लोगन आहे, कसायाच्या हाती लागलेली गाय आणि जिहाद्याच्या हाती लागलेली मुलगी कधी जिवंत राहत नाही. म्हणून लव जिहादाच्या हिच्यात पडणाऱ्या मुलींनी विचार करावा. ही आपल्या पालकांची जबाबदारी आहे, प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे. आपली मुलगी कोणत्या शाळेत जाते, तिचा शाळेचा ड्रायव्हर कोणता आहे, हेडमास्तर कोण आहे, शिक्षक कोण आहे.
आपलं काम आहे पालकांचं, शाळेचे संस्था चालकच जबाबदार ह्या नाही, शाळेचे संस्था चालक सुद्धा त्या षडयंत्राचे शिकार झाले. यांचं कामच आहे हिंदूंचं लव जिहादाच्या मार्फत, लँड जिहादाच्या मार्फत असंख्य जिहाद जिहादाची तर परिसीमा पार झालेली आहे. इतके जिहाद आलेले, जातीवाद, संघटनावाद, ज्याच्या माती नाही ती त्याच्यापासून खरेदी टाळा, त्याच्यात सुद्धा आपला जिहाद आहे. जिहादाच्या माध्यमातून हिंदूंना संपवणे, बलात्कारक ह्या जिहादाच्या माध्यमातून, लव जिहादाच्या माध्यमातून. आता हा जो जिहाद झालेला हा लव जिहाद नाही, हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे. इथं ब्लॅकमेलिंग झालं मुलीला. आता लहानशी मुलगी आहे, लहान मुलीला जर सांगलं, तुम्ही बघा लहानपणी आपण आपल्या मुलीला सांगायचो फोटो काढायच्या वेळेस की बेटा कॅमेऱ्याकडे बघ, तिच्यातून कबूतर निघेल. मुलगा टवकळून बघतो कुठून कबूतर निघेल, बघता की नाही? ती मुलगी तर अज्ञान आहे, ती मुलगी तर लहान आहे, तिला चांगल्या बऱ्याची समज नाहीये. अशा मुलीला जे सांगलं ते ते गृहीत धरेल की नाही? तेच गृहीत धरेल. असंच त्या मुलीला कबूतर दाखवण्याचा प्रयत्न केला. नाही, लव जिहाद नाहीये. लव जिहाद म्हणजे प्रेम प्रकरण, मेरा अब्दुल वैसा नाहीये अशी म्हणणारी मुलगी म्हणजे लव जिहाद. आणि त्या मुलीला ब्लॅकमेल करून हिंदू म्हणून बटवणे, त्यावर पैसा कमवणे म्हणजे हा बलात्कार नाही, हा हिंदुत्वावर झालेला बलात्कार आहे. त्या मुलीवर झालेला बलात्कार नाही, हा हा हिंदुत्वावर झालेला बलात्कार आहे, हे लक्ष दिलं पाहिजे. त्या मुलीला ब्लॅकमेलिंगच्या आधारे त्यावर वारंवार बलात्कार झाला, त्यामुळेच तर सुलेमान झाला. जामनेरला त्या मुलीचे व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ क्लिपा, त्या व्हिडिओच्या आधारावर सुलेमान त्या मुलीला ब्लॅकमेल करत होता. रोज दिवसेंदिवस तिला बोलवण्यात जात जात होतो, या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी आहे. मुलगी अक्षरशः डिप्रेशन मध्ये होती. एक तर मरा नाहीतर जा. फासावर चढवणं, एखाद्याला मारणं बलात्कारापेक्षा मोठी शिक्षा आहे का? हे? एखाद्या मुलीचं शोषण करणं बलात्कारापेक्षा मोठी शिक्षा आहे का? अरे शिवाजी महाराजांच्या काळापासूनच चौरंग केला जात होता. एखाद्या मुलीने जर एखाद्या एखाद्या मुलीकडे जर एखाद्या जिहादाने वाईट नजरेने सुद्धा बघितलं तर त्याचे तिथेच हातपाय कलम केले जात होते. हा तर सुलेमान आहे. इथं महाराष्ट्रात एक घटना बड्या मुश्किल दिसते. आपले तर पस्तीस पस्तीस तुकडे फ्रीजमध्ये आहे. त्याचा निषेध नाही करायला आला कोणी? त्या मुलीला भेटायला गेले, सुलेमानच्या घरी भेटायला गेले. आपल्या मुलीच्या घरी किती आले? अब्दुल्ला आला, अबू कासमी आला. अरे भडव्या, तुला दिसत नाही का इथे काय झालं ते? तुला दिसलं का एका मुलीवर वारंवार बलात्कार झाला, हे तुला दिसलं नाही? आणि एका बलात्कारावर काय कारवाई केली पाहिजे? तुझ्या घरातली जर मुलगी असती आणि तिच्यावर हे प्रकरण झालं असतं तर तू पीडिताच्या ज्याला मारलं गेलं त्याच्या समर्थनात गेला असता? नाही.
एकटी स्त्री ही संधी नाही, जबाबदारी आहे. प्रत्येक राजकीय नेते, मंडळी, पोलीस प्रशासन सगळे इथे आहेत. मला या माध्यमातून एक गोष्ट पण सांगावीशी वाटते की ही घटना घडताच पोलीस प्रशासनाचं मी कौतुक करतो, कारण तीन दिवस आम्ही सगळे मंडळी, काही राजकीय मंडळीमधले परेश भाऊ होते, तीन दिवस आम्हाला खूप त्रास झाला. दोन दिवस मुलगीने काही स्टेटमेंटच दिलं नाही. चांगला डॉक्टर आला असता, वरतून कोणी आला असता, हे वशीकरण होतं, ब्लॅकमेलिंग होतं, तिला खावडलेलं असं होतं की दोन दिवस ती बोललीच नसती. तिसऱ्या दिवशी पोलिसांच्या मदतीने त्याच्यावर तीनशे शहात्तर हा गुन्हा दाखल झाला. वर्मा मॅडमांनी मुलीचा पूर्ण स्टेटमेंट ऐकलं आणि त्याच्यावर तीनशे शहात्तर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला. तात्काळ आईलाही अटक केली, मुलीच्या जबानीतून आलेले आणि अल्पवयीन मुलगी असलेलीवर सुद्धा गुन्हा दाखल झाला. अशीच शासकीय तत्परता हिंदूंना कोणी असो, रिकाम्या लवजिहाद असेल, लँड जिहाद असेल, कोणी असो, कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, अरे भगवंताने जन्म देताना भेदभाव केला नाही. आपण कोणी, तुम्ही आणि तुम्ही नंतर आहे. माणूस जन्माला येतो तेव्हा हिंदूच असतो, माणूस जन्माला येतो तेव्हा हिंदू असतो. नंतर तुम्ही सांगणारे कोणी ख्रिश्चन आहे, कोणी मुस्लिम आहे, कोणी अमक्या जातीचा, कोणी ढमक्या जातीचा. ज्या दिवशी रक्ताचा शोध विज्ञान लागेल ना, त्या दिवसापासून आम्ही मानू की तुम्ही ह्या धर्माचे, त्या धर्माचे. रक्ताचा शोध लागलाय अजून? आईच्या पोटामध्ये जो जन्म घेतलेला रक्ताचा गोळा बाहेर आलेला आहे त्याचा अजूनही शोध नाहीये. म्हणून भगवंतानं अजून फरक केला नाही जाती धर्मामध्ये. तुम्ही आम्ही कोण? हिंदू धर्म नाही करत असं काही, आपली संस्कृती आहे. आपण सनातन हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेलो आहोत. आपण कोणावर अन्याय करतो का? आपली निषेध करण्याची पद्धत कशी आहे? भव्य मूक मोर्चा. आपण तोडफोड करतो, शासकीय संपत्तीचं नुकसान करतो नाही. काही जिहादी हिरोगिरी बनायला बघतात. मी या मोर्चाच्या माध्यमातून सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, या हिरोगिरींना पहिले ठेचा. हे जे हिरोगिरी करणारे, दगडफेक करणारे, पत्थरबाजी करणारे यांना ठेचा. आणि त्यांची जी मागणी आहे त्यांची मागणी आपण आता एका घोषणेतून करू. मला तुमची सगळ्यांची सहकार्याची आवश्यकता आहे. आवाज थेटपर्यंत गेला पाहिजे. यांना आझादी पाहिजे. धर्मानेही शिकवलंय आझादी कशात द्यायची आहे, शासनानेही ठरवलंय कशात द्यायची आहे. त्यांनी मागितली आहे, आपण त्यांना देऊ. काही इच्छात आपण आझादी देऊन टाकली आहे. म्हणून सर्वांनी एका सुरात माझ्या म्हणजे आझादीचा स्वर लावायचा आहे. हम दे के रहेंगे आझादी. सर्वांनी जोरात एका सुरात म्हणायचं आहे. हा पूर्ण महाराष्ट्रात हा आझादीचा विषय त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आपण काय आझादी द्यायची आहे आणि काय त्यांच्याकडून काय त्यांना आपण आझादी देऊन टाकली. हम दे के रहेंगे, हम दे के रहेंगे, लव जिहाद से, लव जिहाद से, लव जिहाद से, आतंकवाद से, गो हत्या.
हत्या से, आतंकवाद से हम दे चुके हैं, हम दे चुके हैं। वक्फ बोर्ड को, वक्फ बोर्ड को हम दे चुके हैं, हम दे चुके हैं। तीन तलाक को, तीन तलाक को हम दे चुके हैं। याकूब मेमन को, अफजल को, कसाब को हम दे के रहेंगे, हम दे के रहेंगे। कश्मीर से, पाकिस्तान से, हिंदुस्तान से हम दे के रहेंगे। धर्मांतर से, वोट जिहाद से, पत्थरबाज से, ब्लैकमेलिंग से, घुसखोरी से हम दे के रहेंगे। लव जिहाद से, लव जिहाद से। धन्यवाद.
हर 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 माता की.